अरे माय म्हणजे डब्बा तर उलीच्या शेंगारच भरून गेला. एवढ्या शेंगा तर नाही चटणी वात नाही उकडून खाली मुरत. आता कसं करावं काय तर एक उपाय आला का आता. हो हागवून लागले हागवून लागले करा, इकडे येत जा आणि मस्त डब्बा डब्बाना घरी घेऊन जात जा. होतच करतो, हागवून लागले हागवून लागले करतो आणि इकडे येत जातो आणि डब्बे भरू भरू घरी घेऊन जात जातो. आता कुठं जमा मस्त चटणी पुरते आणि उकडून खा पुरते तसंच करतो. तसं ना चांगल्या चांगल्या जमा करतो हो थैलाक भर आणि मस्त चटणी आणि चांगल्या उकडून खातो आणि हा कंदीला म्हणजे चांगला चुना लावतो. आणि जास्त जरा चिरिक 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 करायला इथं नक बसून तिथं नक बसून तर मग दाखव तुम्हाला आता घनचक्कर. थांबा थांबा तुम्ही. अरे आता कोणाचा फोन आला म्हणा बाबा. हॅलो हॅलो कोण बोलून आलं? हॅलो माय मला आवाज नाही येऊन आला, काही नाही आला. हॅलो.
अरे मी म्हटलं झुमर शिवलाल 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 बोलून राहिलो. शिवलाल कुठं आहे तू?
अरे शिवलाल मुलगा, अरे म्हटलं जरा कामी आला राजू, जरा म्हटलं कामी आला, थोड्या वेळात म्हटलं घराकडे येतो मी, नंतर फोन लावतो तुम्हाला. हो.
अरे मली काम आहे ना, कोणत्या कामी गेला आहे तू असा? म्हटलं सांग लवकर, मली काम आहे. बायकोन राजे ते सोयाबीनच्या शेंगा सांगितल्या, माय कुठं आणावं ना काय नाव तर म्हटलं जरा गेम करू, हा गेम करू चांगलं म्हटलं. हा नवई फिटाय पुढे चांगला थैलाकभर घेऊन ये कुठून नाही कुठून. जरा म्हटलं जुगाडला कुठून आणायचा काय आणायचं. हा जरा म्हटलं दिमागला याचा काही जुगाड जागाडला काही सोय पाणी कुठून भेटन का आपल्याला का काय तर. हा म्हटलं पाय कसं काय करतो तर.
असं होय का? मी त्याच तर कामी आहे राजू शिवलाल भाऊ, नाही ना का त्याच कामी आहे मी, पण माझा प्लॅन जरासा वेगळा आहे, तुम्ही त्याच्यावर विश्वास नाही करता, तो प्लॅन बनवला आहे मी. तर काय करता उपाय नाही, आपल्याला कोणी एक क्षण फेकून मारत नाही. पण म्हटलं असं नाही तर असं, तर म्हटलं मी गेम करून राहिलो, आता सध्या फोन ठेवतो मी, कामी आहे, पण येतो 10-15 मिनिटामध्ये. हा ठीक आहे, लावतो मग तुम्हाला फोन आल्यावर, नाही तर मग घराकडे येऊन जा, घरी येऊन राहिलो मी. हा बसा घराजवळ येतो 5-10 मिनिटामध्ये, लवकर येतो.
तर एक काम करू ना मग, माझ्यासाठी घेऊन ये ना जरा शेंगा अगय पगय. हा चांगला ना अगय पगय म्हटलं थैला भर मला देऊन देजो. हा चांगला चुंबडी भर घेऊन येल्या खाली. हा मस्त आपली पुरी दोघांची नवाई फिटून जाते. काय म्हटलं?
अरे बाबा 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 चुमडे वर मा मी राजे हो, काय सांगा शिवलाल भाऊ तुम्हाला, म्हटलं इथं माई कंडिशन काय ना काय नाही, तर मी म्हटलं इथं चटणी पुरता शेंगा आणू शकत, तुम्ही राजा चुमडे भर भरून राहिले. तर म्हटलं तेवढ्या शेंगा आणायला हप्ता लागायचा होय, चांगले 15-20 दिवस, 15-20 दिवसाला काय ते महिना लागायचा होय, मग नाही तर अशी कंडिशन आहे. आता मी काय करता उली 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 आता आणून राहिलो बा, तुम्ही राजा एखादा मला एक चुमडी भरून राहिले. हा मला तेवढ्या नाही नाही होत, इथं म्हटलं चटणी पुरते अन्न नाही होऊन राहिला, तर कसं तरी आणून राहिले मी, जमा करून राहिलो गती गती करता करता. आता पहिला चक्कर होय. आता म्हटलं मी फोन ठेवतो. हा इथं जर बोलत राहिलो तर म्हटलं इथं बा गेम होऊन जाईल, हा, एखादा दिसलं फिसलं तर नसला काढून जात. आता एवढंच राहिलं मी घराकडे भेटतो, सांगतो तुम्हाला काय गेम आहे ना काय नाही तर.
असा कोणता गेम करून राहिला म्हणा बाबा तू? हा म्हणलं काय असा कोणता गेम आहे आला काय आहे बा, कोणता प्लॅन बनवलाय तू ना काय झालं समजा लिहून राहिला म्हटलं तू चटणी बुजा शेंगा आणू शकत तर मग काय काय असं म्हणजे कोणत्या शेंगा आणून राहिला, किती आणून राहिला तू आणि कुठं गेला काय गेला काय झालं समजा लिहून राहिला बा.
काय विचारू नका तुम्ही आता, मी तुम्हाला आल्यावर सांगतो माझी कंडिशन काय आहे, माझी पोझिशन बाय मला माहिती इथं. हो चटणीमध्ये शेंगा आणू शकत मी, नाही तर उलीच्या शेंगा बाय मी उलीच्या शेंगा आणून राहिलो मी आता. बरोबर पाहून घ्यायचं म्हटलं मी किती शेंगा आणतो तर नंतर म्हणता मला. हा येऊनच राहिलो मी आता, ठीक आहे ठेवतो. हो तोडल्या आम्ही ना, येऊन राहिलो आता घराकडं.
बरोबर ये बा ये, कोणती कंडिशन आहे काय आता पाहू दे मला दाखवतो. हो ये म्हटलं, ये लवकर ये, वाट पाहून राहिला घरापाशी आहे मी.
झाले भल्ले म्हटलं बाबू दिवसा आपल्या सोयाबीनचे नाही देवल्या छानत्या. आता म्हटलं एक दोन हप्त्यानं आपल्याला सोयाबीन सोंग लागते. आता पालाकन मजूर आता काय लबू एक्कल घेते काय नाही तर ते काय नुसतं नुतालेच पाहिजे. हो चाला झालं बो एक्कल आणि चाले तिना झालं बो एक्कल काय काय पैसे बा सोंगाचे मायबीन ते म्हणजे लयच पैसे घ्यायला पाहिजे. तर आपण काय कुलू आपल्या तिघाची वावलाची बुली एका दमानं खुलून टाकू. हो, एवढे एवढे एक्कल आहे म्हणा भाऊ, हा तिघाची बावला तर बोल बोला म्हणा नाही चांगली एका दमान बुली खुलून टाकून सोंगून टाकू. नाही तर काय असं दिलं ना एक एक वावले येले तर लय पाहिजे लुटते ते आपल्या बचून मग.
हो ते तर आहेच म्हणा, पाहू ना आता पुढं काय होते तर. पहिल्या लोकांना कटायलो मी, नाही तर काय जो भेटला तो मला उकडायला शेंगा देतो, चटणीला शेंगा देतो. अरे बाबा मला काही ठेवसान का नाही ठेवसान का महाबीन पूर्ण नेसान बाबा, चटणी लेन उकडाले येले तेले. हो, जो भेटला तो तेच ना उकडायला देतो आणि येले देतो आणि तेल देतो. महाबीन शेंगा ठेवती का नाही ठेवत तर काय माहीत बाबा. हो, मला सोंगाली पुरण का नाही पुरण तर काय तर काय समजायला येऊन राहिलं, लोकांना कटायलो मी.
तुम्हीच तर मला डोक्याला घेता पहिले त्याले म्हणता चालले मध्ये मग म्हणता लोकांना कतायला न असं केलं न तसं केलं, बिलकुल कलाक बोलायचं. हो शेंगा नाही म्हणजे नाही. हो तुम्हाला माहिती आहे का म्हणा मला पेरणी झाली किती खर्च आला काय आला तर काय तर काही माहित नाही म्हणा तुम्हाला. चालले मध्ये शेंगा मागायला आपलं काम बिलकुल कलाक आलं भाऊ, आपल्या पाहिजे सुट्टीच नाही, दवलता तो का दुलता तू. हो नाही म्हणजे नाही, चालू आहे तिकडं.
मी तसंच करायला पाहिजे कंदीला पाहिजे, पण काय करता माहिकून होतच नाही तसं. असं वाटते काय नेऊन राहिला शेंगाच नेऊन राहिला ना, जाऊ दिला का नेऊ दे, नाही तर काय दिले राग येते आणि काय कसंही बोलते ते विचारा बोलत नाही. मग कसं आपल्याला एवढ्या अडचणी कोणासोबत काम पडते म्हणून द्याच लागते असं वाटते आपल्याला. पण इकडे आपली वाट लागते भाऊ, वाट लागते. माझ्या पेरणीचे पैसे निघते का नाही निघत काय तर काही मला समजायला नेऊन राहिलं.
अरे मग एक काम कर ना देवल्या, एक काम कर, तू नाही काय वाचून दे बोलल्या त्याला जेवल्या शेंगा ना तेवल्या वाचून दे लोकाले मस्त. हो मस्त तू विचार करते ना लोकांचा, त्याला लाग ये ना असं होईन तसं होईन. हा पुन्हा दिला काय पुन्हा गावामध्ये शेंगा वाचून सगळ्याच्या घरी उली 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 घ्या म्हणाला काय खा.
काय भात पुरवठण बा कधी लावायची मला ते नाही का ते माझ्या पेरणीचे तर पैसे निघाले पाहिजे, काही म्हटलं 5-10 हजार वरती आले पाहिजे. तुम्ही राहिले घरोघरी वाटून द्या म्हणून राहिले. हा म्हटलं तुम्ही वाटा ना तुमच्या वावरातले चालले मोठे मला सांगून राहिले तर हा दानपुण्य तुम्ही करा. तसं लय पैसा ना तुमच्याजवळ, एवढं सोयाबीन वाया गेलं तुमचं असं समजून जायचं का वाया गेलं बा. हा, इकडे वाटून द्या मस्त गावामध्ये, तुम्ही मला सांगून राहिले. हा, तुमच्याजवळ लागेल तेवढा पैसा, आमच्याजवळ काय बा कवडी.
हो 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 ले देवल्या माझ्याजवळ काय लय पैसा आहे. हो मागले झाला ना पैशाचं हलवली की बम पैसे पडले बम पैसे पडले चांगलं थैली बोलू बोलू म्हणून मला पैसे तर लय बाबा, काही पैशाची कमीच नाही बोलले. हो चालला म्हटलं का सांगून आला. अरे म्हटलं तुमच्यासारखा नाही करत मी, एवढा विचार नाही करत. हो त्याला राग आहे ना हे ते ना ते विचार करते का आपला, त्याला समजते का का बा यांना पेरणी केली तेव्हा किती पैसे लागले असन काय लागले असन ते लोक तेवढा विचार नाही करत. मग आपण काय एवढा विचार करायचा सांग बरं मला. हा तू एवढा विचार काय करतो लोकांचा? अरे येऊ दे ना राग येत असेल तर येऊ दे राग, तिकडे त्याचा काय करायचं आपल्याला. हा काही 10-5 देते काय तो? हा पेरणीच्या वेळेस त्याला उधार मागायला गेला काही 10-5 देते काय तो सांग मला.
हो कोण दिला पाहिजे तुमचंही बरोबर आहे म्हणा. पेरणीच्या वेळेस याच्या त्याच्यापाशी गेलो मी, कोणी पैसे नाही देत उधार पाधार म्हटलं. पेरणी मी राहिली होती यंदा, काही पेरून नव्हतं वावर गेलो होतं वाया, नाही तर काय यंदा तसं राहत होतं पडीत. बाबा दिले ते उधार पाधार मागितले का धोका धनाले त्याने दिले आणि बाकीचे लेकाचे लय धनापाशी गेलो म्हटलं तुमच्याच पाशी गेलो तुम्ही भाभी तुम्ही नसणं दिले म्हटलं कंदीला पाहिजे लय धनापाशी गेलो पण दिले नाही, कोणी दिले नाही बाबा. भाऊ तर भाव माझ्या भाऊ तर देतच नाही तो लेका लयच म्हटलं लयच हरामी आहे, त्याच्या लगेच मी किती कामी पडलो. पण लेकाले पेरणीच्या वेळेस पैसे मागितले तर दिले नाही त्यानं मला, दिले नाही म्हटलं एवढं हराम करू काय मग. पण आपण जाऊ द्या म्हणतो काय आता काय शेंगाच मागून राहिला ना, जाऊ दे देऊन द्यावंच वाटते आपल्याला.
तुला तर म्हटलं बा मग दे तुला गावामध्ये वाचून काय एवढं टेन्शन घेऊन आला दे वाचून सगळे तिकडं तुल्याच. इकडं घाता लागो फाता लागो काही टेन्शन घेऊ नको, भलत बस इकडं कामाला जात जातो आणि इकडं हे म्हटलं उदाली पाजालीचे पैसे घाता लागलेले फेलत जातो तरच कर. हो दिले का तुला गावामध्ये शेंगा वाचून.
इथून लवकर निघा लागते बा आता, नाही तर मग यायला शेंगा गिंगा दिसल्या का झाला बा बॅन देऊन जाय. आता इथून लवकर आता सपाट्याने निघा, यायला दिसलं नाही पाहिजे काय.
कोण गेला लेका देवला छपात्या ना ह्या ना कंदीला बाई आपला ह्या म्हटलं ह्या हागायला गेलता का संडासले, झुमर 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 होना गेला झुमर. अरे तो एका तकल्या माबीन हागला म्हणाव गेला का पॅन्टामध्ये मला स्पीड गेला धावत. हा म्हणजे दिसला नाही पाहिजे म्हणून होताच काही असं हागला जण लेकाचा. <laughs> काय माहित बा कंदीला बाई हागला का काय तर गेला गेला पण लई स्पीड इथपर्यंत तर बरोबर आला आराम आरामशीर आणि इथून भोप आला लेकाचा. जाऊ दे तिकडं तिला, आपण कुठं होतं, आपण होतो साहेब शेंगा नाही म्हटलं देवला मग तू तेच कर, हा वाटून दे तुला गावामध्ये. हा घलोघली हो थोला थोला शेंगा थोला थोला शेंगा गाव बोलातून दिल्या काल मस्त.
तुम्ही बा तीन तीन वेळा माहीत मजाक घ्या. हा होय नोय गावामध्ये वाटून दे वाटून दे वाटून दे. अरे बाबा आपल्याला कसं आहे म्हटलं कंदीला पाहिजे कोणासोबत काम पडते कधी, त्याला जर शेंगा दिल्या नाही तर म्हटलं मग कसं काम होत नाही, लय काही अडचणी येतेत, मग कोणासोबत बोला लागते, द्या लागते, काम करावं लागते असं आहे ना. पण आपल्याला असं वाटते बा दोन तीन शेंगा देऊन द्या असं वाटते. जाऊ द्या लेकाला तिकडं, जेवढ्या वाचन तेवढ्या वाचन, जेवढे पैसे तेवढे वाचन, घाटा लागा फाटा लागा तिकडं तेवढे चुल्यात. हो पाहून घ्या पुढच्या पुढं काय तिथं. म्हटलं कसं करता मग सोयाबीन सोंगाचं आता एक दोन हप्ते नाही येते आपल्या तिघाची सोयाबीन सोंगाले, म्हटलं मजूर पा लागते, पाहून घेऊ मग. हा
हो हो पाहू ना पाहू ना पाहू पाहू हो पाहू.
जमलं बा जमलं, कोणाला दिसलो नाही. चांगल्या औषध 2-3 ट्रिपा मारतो, हाकाल जात जातो, तिकडून डबे शेका आणत जातो, मस्त चटणी लिही होती उकडा लिही होती, असंच करतो. असे चांगल्याच मागत त्याला देत नाही ना तर अशा गायब करतो मी. आपल्या पाशी उपायच उपाय आहे मग, अशा नाही तर अशा.
कोण रे झुमऱ्या काय झालं? काय कुत्रे किती लागले का मांगा मार धावत आले का?
अरे बा शिवलाल भाऊ कुत्रे नाही लागले मागं, 3 कुत्रे तिथं बसले होते, त्याला जरा शेका दिसल्या असत्या ना डब्यातल्या तर मग झाला होता गेमच झाला होता. नाही तर का पुरा म्हणजे हो, एवढा मोठा प्लॅन बनवला ना सगळा भाडा फुटला होता मला.
असा कोणता प्लॅन बनवला रे बा तू ना? हा जरा सांग बरं मुले, कोणता प्लॅन होणार काय इथं? हा सांग म्हटलं मुले. आणि डब्यामध्ये काय काय आहे? उलीच्या डब्यामध्ये शेंगा आणल्या का तू ना? काय बिन वाले वराजे त्या उलीच्या डब्यामध्ये शेंगा घेऊन आलाय. अरे म्हटलं त्या उलीच्या शेंगामध्ये काय होऊन राहिलं? आता तर उकडायला नाही पुरत आणि त्याची चटणी नाही बा. काय असं ते असं बा माणूस तुला म्हटलं चांगला थैली भर घेऊन ये. हा मला एक थैला तुझं, बाकी तू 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 ठेवजो, तर राजा तुला आणल्या नाही.
अरे तुम्हाला तवाचं सांगितलं बा शिवलाल भाऊ फोनवर मी ना का लय मोठ्या शेंगा आणणं होत नाही, बाई कंडिशन मला माहित म्हटलं. हा, हे बा हे कंडिशन आहे माली, डब्या डब्याने शेंगा आणायला लागून राहिला, मग काय करता उपास नाही. मग ह्या प्लॅन आहे आपला, प्लॅन घेऊन पण एक नंबर आहे, सक्सेस प्लॅन आहे. मग शेंगा गिंगा भेटते, पण जरा म्हटलं झटके आहे, बाकी काही नाही, बाकी शेंगा गिंगा भेटते भरपूर.
काय जे शेंगा भेटते भरपूर. आता एवढा चक्रा मार लागन आणि त्या एखाद्या चक्करमध्ये जर माणूस सापडला तर नाही फिटला काय झाला तिथं माणसाचा फुपट. हा झाला धिंगाणा आपल्या प्लॅनाचा. काय राजा प्लॅन बनवतं म्हटलं, काय त्या प्लॅनमध्ये ढंग नाही फंग नाही, काही ज्या काही राजा चालू करत राहतो.
मग एक काम करा ना तुम्ही शिवलाल भाऊ, तुमचा प्लॅन तुम्ही बनवा, काय कसा काय बनवायचा काय बनवायचा ना तुम्ही जा. हा, मी ना माझा प्लॅन बनवला, मी पाहतो मला काय करायचं काय नाही तर. चालले मोठे मला सांगू राहिला असा प्लॅन तसा प्लॅन, म्हटलं माझा प्लॅन सक्सेस आहे. हो 10 वेळा चक्रा मारला का शेका भेटते म्हणजे भेटते. हो आता 10 वेळा चक्रा मारतो मी, चांगला लय मोठ्या शेका जमा करतो. चालले मोठे मला सांगू राहिला, पहा तुम्ही तुम्हाला कोणता प्लॅन बनवायचा आहे काय बनवायचा आहे मला काय सांगू नका. हो, माझा प्लॅन मी जो बनवला आहे मी तो करतो सक्सेस. हो चालले मोठे मला सांगू राहिले तर.
अरे अरे तसं नाही मुराल मी, तुझे प्लॅन चांगला आहे म्हटलं, चांगला गिंगला आहे ते प्लॅन, पण कसं लय एवढा चक्रा मारा लागते ना, एवढ्या चक्रा मारायला पुरते काय? एखाद्या चक्करमध्ये सापडलं का दिसलो का काय झालं का नसली म्हटलं भानगड.
काही भानगड नाही, करणारा माणूस म्हटलं कसाही करते. चालले पुढे सांगून राहिले तर मी आता पाहिला मी कसं केलं, आता डबल चाललं मी संडासले, आता असे चक्रा मारत जातो, संडासे संडासे लागली लागली करत तिकडे जात जातो आणि तिकडून डब्यामध्ये शेका आणत जातो. असं करत करत चांगला लय मोठा शेका जमा करतो, ते फक्त पात्रा आता. हो.
असं ना मग मी तसंच करू का? हा संडासी लागली म्हणून तिकडे जात जाऊ डब्बा घेऊन, त्या डब्यामध्ये शेंगा घेऊन येत जाऊ. नाही कोणाच्या वावरामधून आणून राहिला तू?
अरे तिकडे वावराच वावरा आहे ना म्हटलं, शांतारामचा आहे, देवलालचा आहे, अजून त्या कंदील मुड्याचा आहे, अजून लय जणांचे वावर आहे म्हटलं. एवढे नाव सांगायला नाही पुरं. ज्याच्या वावरामध्ये संडास जरा बसून जायचं, इकडं तिकडं पाहता कोणी दिसलं नाही का माझ्या वावरामध्ये जायचं, डब्बा भर शेंगा तोडल्या का चाललं. हा का म्हटलं मी तर कंदील मुड्याच्या वावरामध्ये टाका टाकला. आता पाहिजे कोणाच्या टाकाच्या कोणाच्या नाही. इथं मला रस्ता सप्पा दिसला तिथे टाकून देईन मी, माझ्या काही विषय नाही. मी करतो मागे बरोबर.
मग मी येऊ का डब्बा घेऊन? हा करे झुमर येतो मग मी डब्बा घेऊन सोबतच जाऊ लेकाले आपण.
नाही नाही सोबत गिबत नाही. तुम्ही एक तर उद्या करजा. हा तुम्ही म्हटलं उद्या करता ह्या गेम मी आज करून घेतो, तुम्ही उद्या करता, पण सोबत नाही. हो सोबत म्हटलं कोणाला शकू आता या दोघांना एका एका कशी हागवून लागली बरं, तीन तीन वेळा हागायला चालले. हो, सगळ्यांना लाईट लागायची नाही का? हट तुम्ही म्हटलं उद्या करता, उद्या उद्या करता एक तर, नाही तर म्हटलं मग पाहायला उद्या आणि नंतर तुम्ही करता. हो आज नका करू.
अरे असं कोण? अरे म्हटलं सोबत सोबत करू ना मस्त, हा सोबत सोबत जात जाऊ सोबतच वापस येत जाऊ.
अरे बाबा लोकांना समजते ना काही काही गोष्टी, म्हटलं लोकांना समजते, शक होते चालले मोठे काहीच्या काही. म्हटलं जरा विचार करा, जरा विचार करून बोलत जा, काय ते डोकं लावायचं चालले मोठे सांगून राहिले सोबत सोबत जातो सोबतच येतो. हा म्हटलं सोबत गिबत काही नाही, मी एकटा मी बाय प्लॅन एकटा सक्सेस करतो. तुम्हाला जर दुसरा प्लॅन बनवायचा असेल तुम्ही बनवू शकता. हा तुम्हाला जे म्हणते ते करू शकता. नाही तर म्हटलं तुम्हाला जर ह्याच प्लॅन वापरायचा असेल संडासला जाऊ तिकडे शेंगा आणा डब्यात, तर म्हटलं तुम्ही मला झाल्यावर करा. नाही तर म्हटलं मला गेम वाजवून टाकता तुम्ही. हो पहिले मला गेम म्हटलं समजा बाबाले का मला चांगला शेंगा लय मोठा जमा करून द्या, नंतर तुम्ही करत बसा तुम्हाला काय करायचा तो.
असं आहे का? बरं ठीक आहे ना, पुढच्या वेळपासून काय काम पडत नाही का सोबत जायचं ना मग सांगेन ना मग मी तसंच म्हणेन ना, पण मी पहिले करून घेतो नंतर तू तुला करत बसतो. बरं बरं ठीक आहे, काम पडणार आता. आजपर्यंत मी असं केलं नाही, तुझ्या भावने केला का बा तू पहिले करून घे मी करतो पहिले ना असं आणि तसं. दोघे सोबतच करू, सोबतच जाऊ, सोबतच पैसे घेऊ, सोबतच सगळं काही करू. हा सोबतच अध्ययन बरोबर घेऊ आपण. आतापर्यंत मी असं केलं पण तू आता असं करू राहिला. बरं ठीक आहे ना, ठीक आहे म्हटलं, ठीक आहे सांगेन तुले.
अरे तसं नाही ना बाबा शिवलाल भाऊ, अरे शक होते ना लोकांले, म्हणून बरोबर राहिलं मी सोबत सोबत जर गेलो तर शक नाही होत का सांगा बरं तुम्ही मला? हा, शक नाही होत का?
अरे खायला शक होते, शक कायले होते म्हटलं, काही शक नाही फेक नाही व. चला म्हटलं सांगू लागला सोबत जाऊ आता आपण. हो पा सोबत जाऊ म्हटलं. हा तुम्हाला दोस्त आहे ना, तुम्हाला दोस्त मानता ना, हा मग सोबत जाऊ. हो
बरं चला बा, चला बा, आम्ही चला पाहू पुढच्या पुढं काय होते. चला बा, आम्ही नाही तरी ऐकून राहिले. चला म्हटलं, चला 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 सोबत चला, तिकडे एकाला फिटू फिटू दोघे फिटू चला.
हा आता म्हटली आपल्याला गोष्ट. हो चालते, त्या घरचा डब्बा दे म्हटलं. आता माझ्या घरी काय जाले पुरत नाही डब्बा फब्बा आणाले, जरा म्हटलं चांगला डब्बा दे तू. हो नाही तर का देशील संडाचा डब्बा, हो तो डब्बा दे नको, चांगला नवीन डब्बा दे.
अरे काय काय डब्याला काय काय संडास फंडास निघले का राजू, काय काय बोलून राहिले? चांगला डब्बा दे, मागे नवीन डब्बा फब्बा नाही आहे. हो, जो डब्बा आहे तो डब्बा घ्या. चालले कुठे आपले लावून राहिले म्हटलं, नाही तर मग तुमच्या घरून घेऊन या तुम्ही. हो, तुम्हाला चांगला डब्बा पाहिजे तर.
बरं जाऊ दे, जसा डब्बा आहे तसा डब्बा दे भावा, तिकडे भरला जो का भरला असो नाही तरी ते फोतरला इथे दाण्याच्या वर, तर काही टेन्शन नाही. हो दे म्हटलं संडाचा जो का फंडाचा असो दे जसा तसा.
हो आता कशाला लागू? हो ना, चांगला डब्बा दे, ह्या दे ते दे, आम्ही चौनेच करते जेव्हा तेव्हा.